अकलूज इथल्या जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झाली असून ही शाळा आहे की गोठा असा सवाल निर्माण झाला आहे.
अकलूज इथं सन दोन हजार पाच दोन हजार सहा साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन बाजारतळचं बांधकाम करण्यात आलं, परंतु पटसंख्या अभावी दोन हजार अकरा साली ही शाळा बंद पडली. शाळा बंद पडल्यानंतर शाळेच्या इमारतीकडं शिक्षण विभागानं साफ दुर्लक्ष केलं. आज या इमारतीत म्हशी आणि इतर जनावरं बांधली जातात. शाळेच्या खोल्यांमध्ये संपूर्ण शेणखत तयार झालेलं पाहायला मिळतंय. सुमारे दोन एकर जागा या शाळेसाठी घेण्यात आली. या दोन एकर जागेला वॉल कंपाऊंड करण्यात आलंय. सध्या इमारतीकडे शिक्षण विभागाचं लक्ष नसल्यामुळं देखभाल दुरुस्ती वाचून सगळी दुर्दशा झालेली आहे. इमारतीच्या खिडक्या, दरवाजे, भिंती तोडून चोरून नेण्यात आल्यात. मोकळ्या खोल्यांमध्ये गायी म्हशी बांधल्या जात आहेत. त्यामुळं सगळ्या वर्गामध्ये, ऑफिस खोल्यांमध्ये शेणाचा खत साचलाय. चोरांनी संडासाचे दरवाजेही ठेवलेले नाहीत. कोणाचंही लक्ष नसलेल्या आणि आडबाजूला असलेल्या इमारतीमध्ये दिवसा आणि संध्याकाळच्या वेळी अनेक अवैध धंदे चालतात. दारूच्या बाटल्या, याबरोबरच आसपासच्या लोकांनी या शाळेच्या इमारतीला कचरा कोंडीचं स्वरूप आणलंय.